कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, <clears throat> परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना अभिवादन, सर्व महामातांना अभिवादन आणि सर्व महामानवांना अभिवादन. माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, मी आपल्यापुढे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार जे आहेत त्यापैकी पंचवीसावे भाष्य करीत आहे. सर्व माणसे जन्मतः समान दर्जाची आहेत व ती मरेपर्यंत समान दर्जाचीच राहतील. लोकोपयोगीत्वाच्या दृष्टीनेच त्यांच्या दर्जात फरक पडू शकेल, एरवी त्यांचा समान दर्जा तसाच कायम राहिला पाहिजे, असे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मौलिक विचारामध्ये हे म्हटलेलं आहे, त्यांनी हे मांडलेलं आहे, आपल्यापुढे ठेवलेलं आहे. तर हा जो विचार महत्त्वाचा आहे की सर्व माणसे जन्मतः समान दर्जाचीच आहेत असं बाबासाहेब म्हटलेलं आहे. कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, स समान दर्जाचे आहेत असं बाबासाहेब म्हटलेलं आहे. आपण माझं दोन शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार ऐकले त्याबद्दल मी आपणास धन्यवाद देतो. जय भारत, जय संविधान, जय भीम. धन्यवाद.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.